शिक्षण सप्ताह उपक्रमांतर्गत सोनाळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत तिथी भोजन कार्यक्रम संपन्न. केंद्र शासन निर्देशानुसार संपूर्ण देशभरात दिनांक 22 ते 28 जुलै 2024 या दरम्यान शिक्षण सप्ताह या उपक्रमाचे आयोजन करण्याचे निर्देश आले आहेत. प्रस्तुत उपक्रमांतर्गत आठवड्यातील प्रत्येक दिवशी एका विशिष्ट उपक्रमाचे आयोजन करण्याचे निश्चित असल्याने आज दिनांक 27 जुलै रोजी तिथीभोजन स्नेहभोजन या उपक्रम जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा सोनाजीनगर सोनाळा येथे सहावा सप्ताह दिवस हा आयोजित करण्यात आला. केंद्र शासनाने निर्धारित केल्यानुसार तिथीभोजन स्नेहभोजन उपक्रमाची अंमलबजावणी करण्याकरिता शाळा व्यवस्थापन समिती सदस्यांनी व शिक्षण मुख्याध्यापकांनी परिश्रम घेऊन या उपक्रमाची चांगल्या प्रकारे पद्धतीने अंमलबजावणी केली आहे. त्यानुसार सोनाळा गावातील सोनाजीनगर येथील जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा यांनी हा उपक्रम यशस्वीपणे पार पाडला आहे. यामध्ये मुख्याध्यापकांनी व सर्व शिक्षक वर्गांनी शालेय व्यवस्थापन समितीने उपक्रमाला यशस्वी करण्यासाठी अथांग परिश्रम घेतले आहे. यावेळी या तिथीभोजन स्नेहभोजन उपक्रमाला विद्यार्थ्यांनी चांगलाच प्रतिसाद दिला आहे. सकाळपासून पावसाचा जोर असल्याने विद्यार्थ्यांना आपापल्या वर्गखोलीतच बसून त्यांना भोजनाचा आनंद देण्यात आला. यामध्ये शाळेचे कर्मचारी, शालेय समिती व पालकांनी मोलाचे सहकार्य केले. यावेळी मुख्याध्यापक गणेश जामनेकर, वरिष्ठ शिक्षक श्री भगवान बावणे, सहाय्यक शिक्षक श्री गजानन बावणे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुमेधभाऊ दामधर, शाळेचे शिपाई गोरखनाथ डांगे, स्वयंपाकी श्रीमती मंजुराबाई बावस्कर, गावातील ज्येष्ठ व सुज्ञ नागरिक सोनाजी सहारे यावेळी प्रामुख्याने या उपक्रमाला हजर होते. IB7 न्यूजसाठी सुमेध दामधर, तालुका प्रतिनिधी, संग्रामपूर.